अहमदनगर जवळ बांभोरी नावाच्या गावी वामनबुवा नावाचे एक अत्यंत सात्विक वृत्तीचे गृहस्थ राहत होते. ते दत्त उपासक होते. त्यांना लहानपणापासून सत्संगाची आवड होती. बुवा सरकारी नोकरी करत होते. नोकरीमध्ये त्यांचे चित्त स्थिर नव्हते. त्यांनी तीन चार नोकऱ्या बदलल्या. त्यांच्या मनातील अस्थिरता जाण्यासाठी ते अनेक साधू, संत, संन्यासी, फकीर, योगी ह्यांच्या सोबत वेदांत चर्चा करत. परंतु त्यांचे चित्त स्थिर होत नव्हते. ह्यातच ते मातोश्रींना घेऊन पुण्यात आले. पुण्यात तुळशीबागेत नाना नातूंच्या वाड्यात ते राहत होते. उपजीविकेचे साधन म्हणून ते लिहिण्याचे काम करू लागले. असेच एके दिवशी वामनबुवा आणि काही मंडळी सत्पुरुषांबद्दल आध्यात्मिक चर्चा करीत होते. चर्चा खूपच रंगली होती. तितक्यात तेथे एक तेज पुंज असा ब्राह्मण आले आणि ते बोलले, अहो, शेवटी सद्गुरुवाचून सर्व व्यर्थ आहे. त्या अचानक आलेल्या ब्राह्मणाचे बोलणे ऐकताच बुवा एकदम म्हणाले, जो माझ्या चित्ताची स्थिरता करेल त्यास मी सद्गुरू दत्तात्रय माने. परंतु खंत ही आहे की अद्याप असा कोणी भेटलेला नाही हो. बुवांचे हे बोलणे ऐकताच ब्राह्मण स्मित हास्य करून बोलले, असे आहे का? मग तू अक्कलकोटला जा, तेथे श्री स्वामी समर्थ तुला गुरुदर्शन देतील. तुझे संपूर्ण समाधान होईल. जा, लवकर जा, वेळ वाया घालवू नकोस. त्यानंतर ते ब्राह्मण तेथून निघून गेले. ते कोठे गेले हे कोणालाच समजले नाही. त्या ब्राह्मणाच्या बोलण्यात एक वेगळीच ऊर्जा होती. असे बोलणे ऐकताच बुवांसह तेथे असलेल्या सर्व मंडळींनी ह्यात काहीतरी तथ्य नक्की असेल असे समजून अक्कलकोटमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. वामनबुवा अक्कलकोट येथे जाण्यास निघाले. सोलापूरपर्यंत रेल्वेने गेले आणि तेथून ते पायीच अक्कलकोटमध्ये आले. अक्कलकोटमध्ये आल्यानंतर स्वामी बाजूलाच गेले आहे असे समजले. बुवा स्वामींच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेले होते. स्वामींचा शोध घेत घेत पयोंदी परिसरात स्वामी दिसले. स्वामी दिसताच बुवास खूप आनंद झाला.
बुवांनी धावत जाऊन स्वामींचे दर्शन घेतले. तेव्हा स्वामींनी त्यांच्याकडे बघितले आणि बोलले की काय रे, आमच्या ब्राह्मणाची थट्टा करतोस? स्वामींनी असे बोलताच बुवांस आश्चर्य वाटले. त्या ब्राह्मणाला स्वामींनीच पाठवले होते ही खूण त्यास पटली. त्यानंतर त्यांनी नदीमध्ये स्नान करून स्वामींचे पूजन केले. अत्यंत व्याकुळ मनाने स्वामींचे चरण घट्ट पकडून बोलले, स्वामी आपणच माझे श्री गुरु आहात, आता मला अनुग्रह द्या. बुवांनी असे बोलताच स्वामींनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने बघितले. त्यास अवधूत गीता दिली आणि बोलले, आता तू आमची नोकरी कर, म्हणजे ब्रह्मनिष्ठ होशील. तुझे हे गाठोडे आम्हाला दे. त्यानंतर बुवांनी स्वामी आज्ञेप्रमाणे कमरेला लंगोटी बांधली. सर्व सामान स्वामी चरणी अर्पण केले. बुवांचा समर्पित भाव बघताच स्वामींना आनंद झाला. स्वामींनी त्यास त्याचे सामान पुन्हा परत दिले. पुढे असेच एकदा बुवा गाणगापुरास श्री गुरुचरित्र पारायणास गेले असता त्यास स्वप्नात श्री दत्तगुरूंनी दर्शन दिले आणि पोथी हातात देत सांगितले की मीच अक्कलकोटनगरीत सगुण रूपात आहे. आता इकडे तिकडे भटकू नकोस. भटाचा आणि तिथीचा विचार कर. असा स्पष्ट संकेत मिळताच बुवा पारायण आटोपून भट म्हणजे काय आणि तिथी म्हणजे काय ह्याचा अर्थ जाणून घेण्यास अक्कलकोटला पोहोचले. स्वामींनी त्यास प्रत्यक्ष अनुभवाने सर्व ज्ञान दिले आणि त्यानंतर घरी जाऊन गायीची सेवा कर असा सांकेतिक भाषेत उपदेश दिला. त्यानंतर बुवा घरी परतल्यानंतर आपल्या मातोश्रींची सेवा, स्वामींचे भजन पूजन आणि वेदांत ग्रंथांचे अवलोकन करत आनंदाने राहिले. बुवा पूर्णत्वास प्राप्त झाले. कथेचा बोध. शिष्याच्या जीवनातील अत्यंत भावुक आणि जिव्हाळ्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. ह्या आपल्या लाडक्या श्री गुरु दैवताचा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. जसे वामनबुवांनी स्वामींना विनंती केली की स्वामी तुम्हीच माझे गुरु व्हा, तेव्हा स्वामींनी त्यास आमची नोकरी कर म्हणजेच आमची भक्ती कर असा उपदेश दिला आणि आपले गाठोडे देण्याचा आदेश दिला. तर इथे गाठोडेचा अर्थ म्हणजेच आपल्या मान्यता, संस्कार, विकार, अहंकार, दुःख, समस्या. तुम्हाला ही बोध कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.